सांगली लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेश खराडे यांना स्वाभिमानी पक्षाची उमेदवारी जाहीर झालेली आहे गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केलेली होती त्याचबरोबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जेव्हा ऊस आंदोलन झालं तेव्हा जवळजवळ साडेपाचशे किलोमीटर पदयात्रा काढलेली होती वीस बावीस दिवस पदयात्रा चालली होती त्याचबरोबर आसगाव कारखाना असेल डोंगराई कारखाना असेल नागेवाडी कारखाना असेल या सर्व साखर कारखान्यांनी जी थकवलेली जी ऊस आहे ती ऊस बिलं शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रचंड अशी आंदोलनं केलेली होती बेदाण्याच्या प्रश्नावर आंदोलन करून बेदाना जो उधळला जातो किंवा बेदाना व्यापारी जे पैसे बुडवतात ते पैसे वसूल करण्यामध्ये अनेक व्यापाऱ्यांच्या मुसक्या बांधून त्यांच्याकडून पैसे वसूल करून देण्याचं काम केलं आहे बाजार समितीमध्ये होणारा जो अन्याय आहे शेतकऱ्यांच्यावर त्याविरोधात सातत्यानं आवाज उठवला आहे गेल्या अनेक दिवसापासून स्वाभिमानी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक नेता म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे एक सच्चा आणि एक फाटका शेतकरी असणाऱ्या कार्यकर्त्याला आ, या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिली गेल्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी पक्षानं ही जागा लढवली होती जवळपास साडेतीन लाख मतं आम्ही घेतलेली होती त्यावेळी महेश कराड्यांना अशाच पद्धतीनं लोकवर्गणी यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे ती तगडी लढत देऊन विजयी होतील अशी मला खात्री आहे